कोट्यवधीचा मल्टीस्टेट घोटाळा, वर्षभरापासून फरार चंदूलाल बियाणीला अटक. नमस्कार, मी अक्षरा, Lokasha Tv मध्ये आपले स्वागत आहे. राजस्थानी मल्टीस्टेट पतसंस्थेत कोट्यवधी रुपयांचा अपहार करून मागील वर्षभरापासून फरार असलेल्या चंदूलाल बियाणी याने आज अंबाजोगाई न्यायालयासमोर शरणागती पत्करली. बियाणी याने ठेवीदारांच्या तब्बल चारशे कोटी रुपयांचा अपहार केल्याचा आरोप आहे. वाढीव व्याजदराचे आमिष दाखवून शेकडो ठेवीदारांच्या ठेवी हडप केल्याच्या गुन्ह्यात फरार असलेल्या चंदूलाल बियाणी यांनी आज सोमवारी दोन डिसेंबर रोजी अंबाजोगाई न्यायालयासमोर शरणागती पत्करली. ज्ञानराधा मल्टीस्टेट पाठोपाठ लागलीच राजस्थानी मल्टीस्टेटचा घोटाळा उघडकीस आला होता. ठेवीदारांना वाढीव व्याजदराचे आमिष दाखवून जमा केलेल्या शेकडो कोटींच्या ठेवी परत करण्यास असमर्थ ठरलेल्या चंदूलाल बियाणीसह सर्व संचालक मंडळावर विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल झाले. त्यानंतर मागील अनेक महिन्यांपासून चंदूलाल बियाणी फरार होता. अखेर सोमवारी त्याने स्वतःहून अंबाजोगाई न्यायालयासमोर शरणागती पत्करली असल्याची माहिती सूत्रांनी दिली. अद्याप न्यायालयीन प्रक्रिया सुरू असून याबाबत सविस्तर माहिती थोड्या वेळानंतर प्राप्त होईल. बीड जिल्ह्यात गेल्या वर्ष दोन वर्षात ज्ञानराधा, जिजाऊ मासाहेब, राजस्थानी मल्टीस्टेट, साईराम अर्बन अशा अनेक मल्टीस्टेट बंद पडल्या. आठ ते दहा लाख ठेवीदारांचे जवळपास पाच ते सात हजार कोटी रुपये यामध्ये अडकलेले आहेत. यापूर्वी ज्ञानराधाचे सुरेश कुटे, आशिष पटोदर ज्ञानराधाचे सुरेश कुटे, आशिष पाटोदेकर, यशवंत कुलकर्णी, साईनाथ परभणे, बबन शिंदे यांना अटक झालेली आहे. मात्र बियाणी हे गेल्या वर्षभरापासून फरार होते. अखेर त्यांनी स्वतः न्यायालयात हजर होण्याचा निर्णय घेतला आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Lokasha Tv आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.